श्रीसिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाद्वारे गुढीपाडव्याला श्रींचरणी भक्तांनी अर्पण करण्यात आलेल्या सोन्याच्या अलंकाराचा जाहीर लिलाव करण्यात आला. मंगळवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या कालावधीत मंदिराच्या आवारात सोन्याच्या अलंकाराचा जाहीर लिलाव आयोजित करण्यात आला होता. या लिलावामध्ये श्री गणेश प्रतिमा, अंगठ्या, मोदक, हार, सोन्याच्या साखळ्या, लॉकेट्स आदी असे विविध प्रकारचे अलंकार ठेवण्यात आले होते. त्याचप्रमाणे एका बाजूला श्री सिद्धिविनायक मंदिराची प्रतिकृती आणि दुसऱ्या बाजूला श्रींची प्रतिमा असलेली चांदीची नाणीही या शुभ मुहूर्तावर विक्रीसाठी ठेवण्यात आली होती. याचा लाभ भाविकांनी उपस्थित राहून घेतला.
आहे एकशे सहासष्ट. चैन आहे बावीस कॅरेट, बावीस कॅरेट चैन. वजन आहे दोन ग्राम सहाशे चाळीस मिलीग्रॅम आणि बेस किंमत आहे सतरा हजार पाचशे रुपये. आपण बोली लावू शकता अठरा हजारापासून. पहिली बोली असणार आहे अठरा हजार. वजन आहे दोन ग्रॅम सहाशे चाळीस मिलीग्रॅम, बावीस कॅरेट चैन. क्रमांक
लाईट वेट चेन आहे, आपण पाहू शकता. लाईट वेट चेन आहे ही.
एटीन थाउजंड. पहिली बोली आलेली आहे अठरा हजार. अठरा हजाराच्या पुढे कोणी पाचशे रुपयांनी मागे अठरा हजार, फक्त अठरा हजार.
कोणाला बोली लावायची आहे का? एटीन थाउजंड, अठरा हजार, अठरा हजार एक, अठरा हजार दोन, अठरा हजार तीन, सोल्ड. संयुक्ता, खूप खूप धन्यवाद, आपण इथे आलात आणि आपण ही चेन आजच्या दिवशी आपण घेऊन जातात. खूप खूप धन्यवाद. पंधरा हजार पाचशे, फिफ्टीन थाउजंड फाय हंड्रेड, पंधरा हजार पाचशे एक, सोळा हजार, सिक्स्टीन थाउजंड, सोळा हजार एक, सोळा हजार दोन, सोळा हजार तीन, सोल्ड. आइए सर. टू ट्वेंटी, नोंदणी क्रमांक टू ट्वेंटी.
Article number one eighty nine, एकशे एकोणनव्वद. लॉकेट आहे बावीस कॅरेटचं, पाचशे दहा मिलीग्रॅम.